डाळिंबाची बागच. आमच्याकडला माणूस त्यांनी 7 वर्ष झालं ठेवलाय बाग सांभाळाय. बरं, आमच्याकडलाच का शोधला? कारण त्यांना माहिती तिकडं बाग नाही, तिकडं नुसती भागम भाग आहे, म्हणून तो माणूस तिकडून इकडं आलाय. तुम्ही पाणीदार माणसं आहेत, तुम्ही शेती करणारी माणसं आहेत. एकच फरक आहे तुमच्यात आणि माझ्यात. मी बी शेतकऱ्याच्या घरातला आहे, तुम्ही बी शेतकऱ्याच्या घरातले आहेत, पण तुम्ही बागायतदार शेतकरी आहेत आणि मी भूमिहीन शेतकरी आहे. आणि तुम्ही जाग्यावर, मी काय म्हणलं? मी भूमिहीन आता भूमिहीन शब्दातच भूमी नाही ना, पण मी भूमिहीन शेतकरी कसा आहे आई? माझ्या बापाच्या नावानं जमीन नाही, माझ्या नावानं जमीन नाही, पण माझ्या बापानं दुसऱ्याच्या शेतात आयुष्यभर काम केले म्हणून माझा बाप शेतकरी आणि त्या शेतकरी बापाची ही औलाद आहे. याचा मला सगळ्यात मोठा आनंद आहे, सगळ्यात मोठं समाधान आहे. आणि पांढरा रंग, काळा रंग निर्मितीचा रंग आहे. हे आभाळ पांढरा असल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या अवलादीला आणि शेतकऱ्याला कधीच आनंद होत नाही. लिहून घ्या, पांढरा आभाळ बघून कोणालाच आनंद होत नाही. पांढरा आभाळ फक्त स्नॅप काढेपुरतं, इन्स्टाला स्टोरी ठेवण्यापुरतं फार छान दिसतं, पण पांढऱ्या आभाळाला बघून आनंद झाला असा एकही माणूस नाही. आणि तुमच्या चोपडी नावाच्या गावामधला एखादा माणूस पांढरा आभाळ बघून जर म्हणला ना, "Wow, very beautiful, today's nature is very sweet, what is the climate, bro?" तर समजायचं हे डोक्यावर पडलंय, त्याचे चार आणे हरवले, त्याला कुत्रं बित्र चावले, म्हणून ही येड्यावणी बोलायले. पांढऱ्या आभाळाकडे बघून कोणालाच आनंद होत नाही, पण पांढऱ्या आभाळामध्ये काळे ढग दाटून आले की आनंद झाल्याशिवाय राहत नाही. कारण काळे ढग आले म्हणजे आता पाऊस येणार आणि माझ्या बापाची काळी जमीन हिरवीगार होणार. हा आशावाद फक्त काळ्या रंगाच्या ठिकाणी आहे, म्हणून काळा रंग निर्मितीचा रंग आहे. <clears throat> काळा रंग क्रांतीचा रंग आहे, निर्मितीचा रंग आहे. मी वारकरी संप्रदायाचा पाईक आहे. महाराष्ट्रभर कीर्तनाच्या माध्यमातून, व्याख्यानाच्या निमित्तानं फिरत असतो. मी एकदा पंजाबला गेलो होतो, घुमानला. घुमान इथं साहित्य संमेलन होतं आणि त्या साहित्य संमेलनाला गेलो होतो. आणि तिथं गेल्याच्या नंतर मी माझा माझा पेहराव टाकला, कपाळावर बुक्का लावला आणि बुक्का लावून जेव्हा बाहेर आलो ना, तेव्हा पंजाबचा एक पोरगा मला भेटला, शीखधर्मीय पोरगा मला भेटला. आणि तो पोरगा म्हणला की आप कहाँ से आए हो और आपने अपने माथे पे एक कौन सा टिक्का लगाया है? मी म्हणलं, मैं महाराष्ट्र से आया हूं, वारकरी संप्रदाय से आया हूं. आणि तो पोरगा लगेच म्हणला, अच्छा, आप उस महाराष्ट्र से आए हो ना, सदियों साल पहले आपके महाराष्ट्र से संत नामदेव हमारे भूमि में आए थे, क्या आप उस महाराष्ट्र से आए हो? त्यानं माझ्या कपाळावर बुक्का बघितला आणि तो म्हणला, ब्लॅक टिक्का, किसका निषेध कर रहे हो?
कारण काळा रंग निषेधासाठी वापरला जातो. आणि मी त्याला म्हणलं, आमच्या संप्रदायानं अबीर बुक्का स्वीकारला का? कारण वाईट प्रवृत्तीचा निषेध करावा हे आम्हाला अबीर बुक्क्यानं शिकवलं. म्हणून काळा रंग हा प्रेरणा देणारा रंग आहे. मी त्या कार्यक्रमात गेलो, त्यांनी माझं इतकं वर्णन केलं की काळ्या मातीतलं काळं सोनं आलंय. ते निवेदक लय डेंजर होतं. मराठवाड्यातल्या दुष्काळी मातीतलं दुष्काळी लोकांचं दुष्काळी नेतृत्व, मला कळत नाही काय चालू. काळ्या लोकांची काळी बुलंद तो. आणि त्याला मी जे उत्तर दिलं तुमच्या समोर ठेवतो. वामनदादा कर्डकांच्या चार ओळींनी व्याख्यानाची सुरुवात करतो. लोककवी भीमशाहीर वामनदादा कर्डक त्यांच्या फार सुंदर ओळी आहेत. वामनदादा कर्डक म्हणतात, काळ्या धरणी वरले काळे, काळाने विणलेले जाळे, करील काही काळे आता काळ्या करणी सवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. आणि दिवा व्हायचंय तर तुफानातला व्हावं, दिवा व्हायचंय तर वादळ वाऱ्यातला व्हावं. माफ करा मला, तुळशी वृंदावनामध्ये दिवा लावला जातो. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार शुभम करोती वाचालम हे सगळं म्हटलं जातं. आणि म्हटल्याच्या नंतर तिथं दिवा लावला जातो. त्रिकोणी दिवळीत दिवा लागतो. दिव्याचा उजेड पडत नाही, पण दिवळी काळी झाल्याशिवाय राहत नाही. तिथं दिवा लावणं सोपं आहे, ऊन वादळ वाऱ्याच्या विरोधात दिवा लावणं कठीण आहे. आणि तुमच्या गावातल्या लोकांनी या अशा ठिकाणी मंदिर उभं करून ऊन वादळ वाऱ्याच्या विरोधात हा मंदिराच्या निमित्तानं सिद्धनाथ भगवंताच्या रूपाचा हा दिवा लावला, त्याबद्दल त्यांना सलाम आहे. परत ते पुस्तक मला वाचायला वेळ भेटला नाही, पण ते पुस्तक वाचत असताना एक कथा फक्त वाचण्यात आली. काहीतरी मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या उद्घाटनाची ती वेळ होती आणि सगळी लोक मंदिराकडे निघाली, हलगीवाला भेटत नव्हता. मी ते वाचलं, एकाच मिनिटात वाचलं मी. हलगीवाला भेटत नव्हता, सगळी लोक हलगीवाल्याला शोधत होती. दोन पोरं तर गाडीवर बसून हलगी हुडकायला गेले. पोरांनी सांगितलं 1-1.5 तास कुठलाही हलगीवाला भेटणार नाही. पण 15 ते 20 मिनिटामध्ये 10-12 गाड्या आल्या.